आपण अनेकदा लोकांना उन्हाळी लागणे असं बोलताना ऐकतो, मात्र प्रत्येकालाच त्याचा अर्थ माहीत असतोच असं नाही. उन्हाळी लागण्याची कारणे अनेक आहेत. यासाठी उन्हाळी लागणे म्हणजे काय प्रत्येकाला माहीत असायला हवं. उन्हाळी लागणे म्हणजे प्रोस्टेट ग्रंथींना सूज येऊन लघवी करताना दाह जाणवणे. साधारणपणे मूत्रमार्गात इन्फेक्शन झाल्यामुळे बरेचदा उन्हाळी लागण्याचा त्रास जाणवतो. कधीकधी एखादा गंभीर आजारामुळे अथवा आजारात घेतलेल्या औषधामुळे उन्हाळी लागू शकते. उन्हाळी लागल्यास लघवीच्या जागी तीव्र वेदना आणि जळजळ जाणवते. उन्हाळी लागल्यावर लघवी करणं खूपच त्रासदायक वाटू लागतं. यासाठी जाणून घ्या उन्हाळी लागण्याची कारणे, उन्हाळी लागणे लक्षणे आणि उन्हाळी लागण्याचे घरगुती उपाय. उन्हाळी लागण्याचं मुख्य कारण म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे मूत्रमार्गात झालेलं इन्फेक्शन असू शकतं. कारण जर तुमच्या मूत्र विसर्जन करण्यात मार्गात कुठेही इन्फेक्शन झालं तर त्यामुळे लघवीला जळजळ आणि वेदना जाणवू शकतात. मूतखडा म्हणजेच किडनी स्टोन होण्याचं कारण अनेक असू शकतं. मात्र किडनी स्टोन असल्यास तुम्हाला उन्हाळी लागण्याची शक्यता दाट असते. मुतखडा झाल्यामुळे तुमची लघवी व्यवस्थित बाहेर पडत नाही, ज्यामुळे तिचा रंग बदलतो. अशावेळी ताप येणं, उलट्या होणं अशा अनेक समस्या जाणवू शकतात. मात्र यासाठीच वेळीच मुतखड्याची लक्षणं आणि कारणं, योग्य उपचार तुम्हाला माहीत असायला हवे. उन्हाळी लागण्याची लक्षणे. लघवी करताना प्रचंड दाह आणि वेदना जाणवणे. जांघेत वेदना जाणवतात आणि अंग दुखू लागते. बऱ्याचदा पाठ आणि कमरेत वेदना जाणवतात. उन्हाळी लागल्यास लघवीचा रंग बदलून गडद होतो आणि दुर्गंधीयुक्त फेसाळणारी लघवी होते. ताप येणं, उलटी होणं, बद्धकोष्ठता ही या समस्येची आणखी काही लक्षणं असू शकतात. उन्हाळी लागणे घरगुती उपाय. भरपूर पाणी प्यायलं तर त्या पाण्यावाटे तुमच्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. साहजिकच उन्हाळी थांबवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. यासाठी जर उन्हाळी सुरू असेल तर अशावेळी तुम्ही हायड्रेट राहणं गरजेचं ठरतं. उन्हाळी लागणं म्हणजे मूत्रमार्गात इन्फेक्शन होणं. आपल्या शरीराला अशा जीवजंतूंना नष्ट करण्यासाठी हेल्दी बॅक्टेरियाची गरज असते. कधीकधी उन्हाळी लागणं हे तुम्ही घेतलेल्या उष्ण औषधांचा दुष्परिणाम असू शकतो.
त्यामुळे अशा वेळी युरिनरी इन्फेक्शन बरे करण्यासाठी तुम्ही योग्य प्रमाणात दही खायला हवं. पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी अथवा पोटाचे आरोग्य राखण्यासाठी केला जाणारा एक जुना घरगुती उपाय आहे, कारण लवंग तेलामुळे तुमचा रोग प्रतिकारशक्ती वाढते.